कुंभ राशी 7 ऑगस्ट 2025 हा दिवस तुमच्या जीवनात एक नवा अध्याय घेऊन येतोय. पण लक्षात ठेवा, जेव्हा नशीब दरवाजा उघडतं तेव्हा संकटं खिडकीतून डोकावत असतात. आणि म्हणूनच स्वामींनी आजचा संदेश तुमच्यासाठी खास पाठवला आहे. श्रीमंती जवळच आहे, पण ती हातात यायच्या आधी एक मुखवटा फाडणं गरजेचं आहे. आणि तो मुखवटा कुणाचा आहे हेच तर गूढ आहे आणि आज आपण त्याचा शोध घेणार आहोत. तुम्हाला वाटतंय की सगळं सुरळीत चाललंय, पण तुमच्या आसपास एक असा व्यक्ती आहे जो तुमच्या स्वप्नांच्या बुडीत असलेला खलनायक आहे. तो तुमच्याच घरात असू शकतो. तो तुमचा जुना मित्र, सख्खा नातेवाईक किंवा अगदी ऑफिसमधला हसरा सहकारी. पण स्वामींनी सांगितलंय की ज्याच्यावर तू सर्वात जास्त विश्वास ठेवतोस तोच तुला फसवतो. कुंभ राशीच्या जातकांनो, 7 ऑगस्टचा हा दिवस खूप काही सांगून जातो. सकाळी उठताच तुमचं मन थोडं अस्वस्थ असेल, पण ती अस्वस्थता नकारात्मक नाही, ती आहे एक इशारा. ती आहे श्रीमंतीची चाहूल. फक्त त्या चाहुलीचा आवाज ऐकायचा आहे आणि तो ऐकण्यासाठी तुम्हाला मनाची शांतता ठेवावी लागेल. स्वामी समर्थ म्हणतात की श्रीमंती ही फक्त पैशात नसते, ती आहे समाधानात, ती आहे आत्मविश्वासात. पण हे समाधान आणि आत्मविश्वास हिरावून घेणारी एक शक्ती तुमच्या आसपास फिरतीये. तिचं स्वरूप माणसाचं आहे, पण हेतू सापासारखा. आणि म्हणूनच स्वामींनी इशारा दिलाय की त्या व्यक्तीपासून दूर राहा जी तुम्हाला वारंवार तुमचं मूल्य कमी भासवते. कधीकधी जेव्हा आपल्याला सतत कोणीतरी चुकवतं, कमी समजतं, तेव्हा आपण आत्मपरीक्षण करतो. पण 7 ऑगस्टच्या या दिवशी स्वामी तुम्हाला सांगतायत की तू चुकीचा नाहीयेस, तुझं हृदय स्वच्छ आहे, फक्त ते डोळे उघड. स्वप्नांची सुरुवात होते जेव्हा आपण त्या नकली हसण्यामागचं खोटं ओळखतो. आणि हेच घडणार आहे आज, कारण 7 ऑगस्टला ग्रहांची विशेष रचना कुंभ राशीसाठी अशी स्थिती निर्माण करतीये की जुने पडदे गळून पडतील आणि सत्याचं दर्शन होईल. स्वामी समर्थांनी एकदा एका भक्ताला सांगितलं होतं की तू फसवणूक ओळखू शकत नाहीस, कारण तू स्वतः इतका प्रामाणिक आहेस की तू फसवणूक समजण्याच्या पातळीवर पोचतच नाहीस. पण आता वेळ आली आहे की तुम्ही ही पातळी पार करा. आज जेव्हा तुम्ही एखाद्याच्या डोळ्यांत पाहाल तेव्हा तो चेहरा सुंदर असला तरी त्यामागे असलेली नकारात्मक ऊर्जा जाणवायला लागेल. आणि त्या क्षणी तुम्हाला जाणवेल की हीच ती व्यक्ती जिला स्वामी म्हणाले होते, सावध राहा. स्वामींची कृपा आज तुमच्यावर पूर्णपणे आहे, पण कृपा फक्त भक्तीत नाही, कृपा आहे जागरूकतेत. तुम्ही कोणावर विश्वास ठेवता, कोणाच्या शब्दांना महत्त्व देता, कोणासाठी स्वतःला झिजवता, याचा निर्णय आजच घ्या. आज संध्याकाळी 7:30च्या सुमारास एक विचित्र फोन किंवा मेसेज येऊ शकतो किंवा एखादं जुनं नातं परत संपर्कात येऊ शकतं. पण लक्षात ठेवा, हे संयोग नसतात, हे असतात स्वामींच्या खेळाचे भाग. आणि तुम्ही जर त्या खेळात योग्य चाल खेळलीत तर पुढील 7 दिवसात तुम्हाला एक मोठं आर्थिक संधीचं दार उघडताना दिसेल.
पण एक अट आहे. ज्याच्यावर विश्वास होता आणि ज्याचं खरं रूप आज उघड होईल, त्याच्यावर प्रेमाने नाही तर संयमाने प्रतिसाद द्या. कारण स्वामी म्हणतात की जो तुम्हाला फसवतो त्याच्याशी युद्ध नको, त्याच्यापासून अंतर ठेवा, तेच तुमचं संरक्षण. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमचं भाग्य आता पूर्णतः बदलू शकतं, पण त्यासाठी त्याग करावा लागेल. तो त्याग आहे त्या व्यक्तीचा ज्याचं खोटं प्रेम तुम्हाला अडवून ठेवतंय. स्वामी समर्थ म्हणतात की जेव्हा सापाला पकडायचं असतं तेव्हा त्याच्या फुत्काराकडे लक्ष द्या. आवाज मोठा असतो, पण त्यामागचं विषारी हेतू खूप शांत असतो. आणि कुंभ राशीच्या तुमच्या जीवनात देखील आज अशाच एका सापाचं अस्तित्व आहे, जो तुम्हाला हसून भेटतो, पण त्याच्या मनात तुमच्या विरुद्ध स्पर्धा, द्वेष आणि मत्सर भरलेला आहे. तुम्ही आजवर त्याच्यासाठी खूप काही केलं असेल, त्याच्या अडचणीच्या काळात साथ दिली असेल, पण आज 7 ऑगस्टच्या या दुर्मिळ योगात स्वामी तुम्हाला स्पष्ट दाखवणार आहेत की कोण फक्त तुमच्या यशाच्या सावलीत उभं होतं आणि कोण खऱ्या आशीर्वादाच्या प्रकाशात चालतोय. आज जेव्हा संध्याकाळी सूर्य अस्ताला जाईल आणि आकाशात चंद्र थोडासा ढगांआड दिसेल, तेव्हा लक्षात ठेवा, हाच तो क्षण आहे. नशीब आणि संकट समोरासमोर उभं राहणार आहेत आणि यातून पार मिळवणं हे फक्त स्वामींचा एक मंत्र आठवून शक्य आहे. म्हणजे जिंकायचं असतं तेव्हाच भिखाच्या भीतीने चाल थांबवू नकोस. कुंभ राशीच्या व्यक्तींमध्ये एक विलक्षण शक्ती असते, ते अंतर्ज्ञान. पण कधीकधी प्रेमामुळे, जवळीकतेमुळे आणि जुन्या आठवणींमुळे आपण त्या अंतर्ज्ञानावर पडदा टाकतो. आजचा दिवस स्वामींनी तो पडदा स्वतः फाडण्यासाठी पाठवला आहे. आज अचानक एक जुनं सत्य समोर येईल. ते एक जुना घोटाळा असू शकतो, एक मागचा फसवणुकीचा क्षण असू शकतो किंवा एखादी खोटी अफवा जी तुमच्याबद्दल पसरवण्यात आली होती. आणि हे सत्य समोर येताच तुमचं डोकं शांत असेल, पण मन म्हणेल की किती दिवस मी याच्यावर विश्वास ठेवला. पण त्या क्षणी तुमच्या अंतर्मनातून स्वामींचा आवाज येईल, बाळ, उशीर झाला नाही, अजून वेळ आहे, आता जागा हो. कुंभ राशीचा सध्याचा काळ ग्रहांच्या स्थितीनुसार धनलाभ, व्यावसायिक यश आणि अचानक मोठ्या संधी देणार आहे. पण हे यश मिळवताना जर चुकीच्या व्यक्तीचा आधार घेतला तर यशाचं रूपांतर संकटात होऊ शकतं. आजचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं श्रीं स्वामी समर्थाय नमः. या मंत्राचा जप रात्री 11:11 11 वेळा करा. तेव्हा जिथे तुम्ही असाल तिथे दिवा लावा आणि एका सुपारीवर तुमचं नाव मनात उच्चारून ठेवा. त्यानंतर ती सुपारी घरातच एका सुरक्षित कोपऱ्यात ठेवा. स्वामी म्हणतात की या सुपारीतून नशीब आकार घेतं. श्रीमंतीचा संकेत तुम्हाला मिळालाय, पण त्या संकेताला पूर्ण करण्यासाठी निर्णय तुमचाच आहे. ती व्यक्ती जिला तुम्ही आजवर जीवनाचा भाग मानलं, तिच्यावरून विश्वास काढण्याचा क्षण जवळ आलाय.
कधीकधी जेव्हा आपण एखाद्या नात्यातून मोकळे होतो, तेव्हा देव आपल्याला त्या जागेवर सोन्याची झोळी ठेवतो. पण ती झोळी दिसते फक्त जेव्हा आपण त्या फसवणुकीच्या सावलीतून बाहेर पडतो. आज 7 ऑगस्ट हा दिवस तुमचं भविष्य लिहितोय. पण ते भविष्य कोणाच्या बोटांनी लिहिलं जातंय ते आज ठरवायचंय. तुमच्या हातातली पेन तुमच्याच हातात आहे. फक्त डोळे उघडा आणि लिहायला सुरू करा. कुंभ राशीच्या प्रिय भक्तांनो, तुम्ही अनेकदा स्वतःच्या मनातल्या वादळांना शांत ठेवत जगलात. कुणाला त्रास होऊ नये म्हणून तुम्ही स्वतःचे अश्रू लपवलेत. पण स्वामी म्हणतात, ज्याचं मन पाणागत पारदर्शक आहे त्याच्याच मनात ब्रह्मांड भरून असतं. आज 7 ऑगस्टचा दिवस तुमच्यासाठी एक तपश्चर्येचा प्रसंग आहे. हा दिवस तुम्हाला केवळ आर्थिक श्रीमंतीच नव्हे, तर आत्मिक उन्नतीचंही द्वार उघडून देतोय. पण त्यासाठी एक निर्णय आवश्यक आहे, जो कठीण आहे पण अत्यावश्यक आहे. तुमच्या आजूबाजूला असलेली ती व्यक्ती जी तुम्हाला वारंवार मानसिकदृष्ट्या थकवत होती, तिचा खरा हेतू तुम्हाला आज स्पष्ट दिसू लागेल. तिचं बोलणं गोड, तिचं वागणं देखील अगदी जवळचं. पण स्वामींचा इशारा आहे की ती तुमच्या पाठीमागे तुमचं नशीब चोरतीये. तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवला, तुमचं सर्व काही तिच्यासमोर उघड केलं, पण आज तीच व्यक्ती तुमच्या यशाच्या अडथळ्याचं मूळ बनलीय. आणि हे सत्य स्वीकारणं हेच आजचं पहिलं पाऊल आहे श्रीमंतीकडे. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमचं भाग्य आता जागं झालंय. ते फक्त वाट पाहतंय की तुम्ही कोणते दार उघडता आणि कोणते बंद करता. कारण प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनात एक दरवाजा असते, काही जण आशेचा, काही जण संकटांचा. आज या क्षणी तुमच्या डोक्यावर एक अतिशय शुभ योग चालू आहे. चंद्र, गुरु आणि शुक्र यांची स्थिती अशी आहे की ही वेळ निर्णयाची आहे. जो निर्णय तुम्ही आज घ्याल त्यावर पुढच्या 7 वर्षांचं भाग्य ठरणार आहे. स्वामी म्हणतात, कधीकधी एकच शब्द, एकच निर्णय आणि एकच कृती संपूर्ण जीवन बदलू शकते. तुमचं मन सध्या द्वंद्वात आहे. एकीकडे आठवणी, दुसरीकडे अनुभव. पण आज अनुभवाला महत्त्व द्या, कारण आठवणी मोह निर्माण करतात आणि अनुभव दिशा देतात. जर आज तुम्ही त्या व्यक्तीपासून मनानं आणि देहानं दूर राहिलात, तर पुढच्या 21 दिवसात तुमचं नशीब एक असं वळण घेईल जिथे तुम्ही तुम्हालाच ओळखू शकणार नाही. एवढी प्रगती, एवढा यश, एवढी श्रीमंती तुमच्यावर चालून येईल. पण त्यासाठी या रात्री एक छोटीशी कृती करा. एक ग्लास पाणी घ्या, त्यात 3 तुळशीची पानं टाका आणि एक पांढरी फुलं जर नसेल तर तांदळाचा एक दाणा चालेल. ते पाणी स्वामी समर्थांचं नामस्मरण करत खिडकीत ठेवा आणि म्हणत रहा, स्वामी सत्याचं दर्शन दे आणि असत्याचं अंतर घडव.
दुसऱ्या दिवशी ते पाणी झाडाला अर्पण करा आणि तेव्हापासून तुमच्या आयुष्यात जी व्यक्ती तुमचं नुकसान करत होती ती हळूहळू स्वतःच दूर होईल. ही वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची, कारण तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवला होतात त्याने तो तोडलाय. आता फक्त स्वामींवर आणि स्वतःवरच विश्वास ठेवणं आवश्यक आहे. कुंभ राशीचे लोक अनेकदा शांत वाटतात, पण त्यांच्या मनातली आग त्यांच्या कृतीतून दिसते आणि आता ती कृती सुरू होणार आहे. आजपासून, याच क्षणापासून. स्वामी समर्थ तुमच्यावर लक्ष ठेवून आहेत. त्यांनी तुम्हाला एक संकेत दिलाय आणि जर तुम्ही तो योग्य वेळी ओळखलात तर हे आयुष्य सोनं होणार हे नक्की. आजचा 7 ऑगस्टचा दिवस तुमच्यासाठी एक आशीर्वाद आहे. श्रीमंतीचे दारे उघडतायत, स्वप्नांची फलश्रुती जवळ येते, पण त्याआधी सावध व्हा. त्या एका व्यक्तीपासून अंतर ठेवा जी तुमचं नशीब गळती करत होती. आता वेळ आलीये स्वतःसाठी जगायची, स्वतःवर विश्वास ठेवायची आणि स्वामींच्या मार्गदर्शनात चालायची. स्वामी समर्थ म्हणतात, प्रामाणिक माणसाला वेळ लागतो, पण जेव्हा त्याचं नशीब उठतं तेव्हा आकाशही त्याच्या पायाशी झुकतं. आजच्या या दिवशी तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय, प्रत्येक विचार आणि प्रत्येक कर्म तुमचं भविष्य आकारत आहे. म्हणूनच डोळस व्हा, सजग व्हा आणि साक्षात्कारासाठी तयार रहा. आता तुमच्यावर फक्त एक पाऊल उचलण्याचं आवाहन आहे, बाकी सगळं स्वामी समर्थक घडवतील. जर ही भविष्यवाणी, ही गूढ गोष्ट आणि स्वामींचे हे शब्द तुमच्या हृदयाला भिडले असतील तर नक्की करा सबस्क्राईब, कारण तुमचं नशीब इथूनच बदलायला लागणार आहे आणि स्वामींचे पुढचे संकेत तुम्हाला इथेच मिळणार आहेत. जय स्वामी समर्थ. आपलं आयुष्य बदलण्याची वेळ आलीय आणि ती वेळ आहे आत्ता.